गुरुकृपा होण्यासाठी काय आवश्यक आहे? एक. साधकाने गुरूंवर पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवल्यास त्यांच्या केवळ अस्तित्वाने सर्व काही शक्य होणार आहे. दोन. अध्यात्मात वाटचाल करणे हे धारदार तलवारीवरून चालण्यासारखे आहे. त्यामुळे गुरूंचे मार्गदर्शन अत्यावश्यक आहे. तीन. गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना शांती नाही आणि शांतीविना आनंद नाही.
चार. गुरुची अवहेलना, निंदा केल्यामुळे घडणाऱ्या पापाचे क्षालन जगन्नियंताही करू शकत नाही. पाच. आपण गुरूंची सेवा जेवढी अधिकाधिक करू तेवढे अधिक चैतन्य आपल्याला मिळेल. सहा. गुरूंनी उच्चारलेल्या प्रत्येक शब्दात संपूर्ण मानवजातीचे कल्याण करण्याचे सामर्थ्य आहे. सात. देवाला शरण गेल्यास तो आपल्याला संपत्ती आणि समृद्धी देतो, मात्र गुरूंना शरण गेल्यास ते आपल्याला साक्षात भगवंताचीच प्राप्ती करून देतात. आठ. गुरूंचे चरणकमल आणि प्रत्येक संकल्प पूर्ण करणारा चिंतामणीच होय. नऊ. जन्मदाते आई वडील आपल्याला केवळ अन्न देतात, मात्र गुरु आपल्याला आत्मोद्धाराचे ज्ञान देतात. दहा. गुरूच्या एका दृष्टिक्षेपाने आपल्या अनंत कोटी पापाचे क्षालन होऊन त्यांच्या अनंत कोटी कृपाआशीर्वादांचा आपल्यावर वर्षाव होतो.
अकरा. ईश्वररूपी अमृत पिण्यासाठी गुरुरूपी पात्राची आवश्यकता असते.
बारा. अन्य कोणत्याही संपत्तीपेक्षा गुरुचरण कमल ही सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. तेरा. गुरु शिष्याचे सर्व अज्ञान दूर करून त्याला प्रकाशमान बनवतात. चौदा. गुरूंचे आज्ञापालन ही सर्वोत्कृष्ट गुरुसेवा होय. पंधरा. गुरूंच्या कृपेने आपण एखाद्या संपूर्णपणे अज्ञानी व्यक्तीचेही भले होते. सोळा. पित्याकडून मिळालेला जन्म व्यर्थ जाऊ शकतो, परंतु गुरूंनी दिलेले ज्ञान कधीही व्यर्थ जात नाही. सतरा. गुरु या शब्दाचा खरा अर्थ ठाऊक नसेल तर जप, तप, व्रत, तीर्थाटन, योग आणि त्याग हे सर्व व्यर्थ आहे. अठरा. आपली देवावर श्रद्धा आणि गुरूंवर भक्ती असल्यास कुणीही आपल्याला पराभव करू शकणार नाही. एकोणीस. कृपाळू गुरूमुळे आपल्याला देवांशी एकरूप होण्याचा मार्ग सापडतो. वीस. नाव, प्रसिद्धी, शक्ती किंवा संपत्ती यांच्या अपेक्षेविना गुरूंची सेवा करावी. एकवीस. केवळ गुरुच आपले प्रारब्ध पालटू शकतात. बावीस. गुरु साक्षात ईश्वराचा अवतार असल्याने त्यांच्या मुखातून बाहेर पडलेला प्रत्येक शब्द हा प्रत्येक ईश्वराचाच असतो. तेवीस. जे ज्ञान मिळवण्यासाठी वर्षानुवर्षे साधना करावी लागते ती गुरूंच्या केवळ एका दृष्टिक्षेपाने क्षणार्धात मिळते. चोवीस. गुरूंची सेवा केल्याविना त्यांच्या कृपेची प्राप्ती होणे शक्य नाही. पंचवीस. गुरूंपुढे ईश्वर आणि कोणा कोणतेही उच्च पद श्रेष्ठ नाही. सव्वीस. गुरुमंत्राचा जप करणाऱ्याचीच आध्यात्मिक उन्नती होते. सत्तावीस. गुरूंच्या कृपेने केवळ आध्यात्मिकच नाही तर ऐहिक लाभही होतो. अठ्ठावीस. या विश्वात एखाद्याकडे असणारे सर्वात मोठे ऐश्वर म्हणजे गुरु. एकोणतीस. गुरूंच्या कृपेविना ईश्वराचा आशीर्वादही मिळत नाही. तीस. गुरूंच्या शब्दावर पूर्ण श्रद्धा असणाराच साधनेत निर्भयपणे प्रगती करू शकतो. एकतीस. जगातील कोणत्याही गोष्टीची तुलना गुरु-शिष्य यांच्यातील निरपेक्ष प्रीतीशी होऊ शकत नाही. एखाद्यामध्ये तळमळ असेल तर त्याला गुरूंची कृपा आपोआप मिळते. गुरूंना त्यासाठी काही करावे लागत नाही. केवळ संपूर्ण श्रद्धा असणे आवश्यक आहे. गुरुच त्याला त्यासाठी पात्र बनवतात.